बघा, बुद्धिमत्तेवर आधारित हा प्रश्न आहे. काही त्रिकोण आहेत, त्रिकोणाच्या अंतर्भागामध्ये काही संख्या आहेत आणि बाह्य भागामध्ये काही संख्या आहेत, जसं की बाजूवर दर्शवलेल्या. त्रिकोणाच्या अंतर आणि बाह्य भागामध्ये ज्या संख्या आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी परस्पर संबंध आहे असतो. आता इथं कोणता क्ल्यू आहे प्रश्न विचारला, इथं अंतर्भागामध्ये कोणती संख्या येईल लक्ष द्या, काय क्ल्यू आहे लक्ष द्या. या 3 आणि 3 मध्ये गुणाकार करा, येणारं उत्तर 9 सर, त्याच्यामध्ये हे 7 मिळवा. आता 9 आणि 7 16 इथं आपल्याला आलेले दिसतात. हाच क्ल्यू इथं आहे का बघा, या 4 आणि 3चा गुणाकार सर 12 सर, त्याच्यामध्ये ह्या क्ल्यूप्रमाणे हे 6 मिळवा, येणारी बेरीज 18 इथं आलेली आहे. ओके, हाच क्ल्यू इथं सुद्धा दिसतो. हा गुणाकार 3 गुणिला 2 6, त्यामध्ये ह्या क्ल्यू प्रमाणे हे 8 मिळवा, ही बेरीज 14 इथं येताना दिसते. आणि ह्याच क्ल्यूचा अवलंब करत प्रश्नचिन्हाच्या जागी काय तर अर्थात लक्ष द्या 3, या 3 आणि 5चा गुणाकार करा, केला सर 15, त्यामध्ये हे क्ल्यू सांगतात त्याप्रमाणे इथं हे 9 आता मिळवा, ही बेरीज 24 इथं येताना दिसते. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर इथं प्रश्न होता मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या जागी काय तर 3, हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.